नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई पाहिजे असेल तर संपूर्ण वेळ तुम्हाला पाहावे लागेल. शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी हे काम तुम्हाला महत्त्वाचं आहे. तर राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी आहे. ऑक्टोबर 2024 आणि जानेवारी ते मे 2025 या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट आणि अवेळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना मदत मिळवण्यासाठी आता आधार प्रमाणीकरण म्हणजेच KYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. शासनाने पात्र शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या असून ज्या शेतकऱ्यांचे KYC पूर्ण होईल त्या शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही दिरंगाई न करता लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. KYC का आहे महत्त्वाची? तर शेतकरी मित्रांनो, शासन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी निधी जाहीर करते. मात्र अनेकदा तांत्रिक अडचणीमुळे किंवा माहितीच्या अभावामुळे अनेक पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहतात. ही समस्या टाळण्यासाठी आणि नुकसान भरपाईची रक्कम थेट आणि पारदर्शकपणे योग्य लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्यासाठी KYC प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे, ज्यामुळे मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल आणि वितरणामध्ये होणारी संभाव्य फसवणूक टाळता येईल. ज्या शेतकऱ्यांनी KYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल त्यांना ही मदत मिळणार नाही, असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. तर कोणत्या नुकसानीसाठी मिळणार मदत? तर ऑक्टोबर 2024 अतिवृष्टी. ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टीमुळे राज्यातील ज्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते आणि ज्यांना अद्याप मदत मिळाली नाही त्यांच्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. जानेवारी ते मे 2025 गारपीट आणि अवेळी पाऊस. यावर्षी जानेवारी ते मे 2025 या काळात गारपीट आणि अवेळी पावसामुळे शेती पिकांचे आणि फळबागांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीसाठी देखील मदत जाहीर करण्यात आली आहे.
वरील दोन्ही कालावधीतील पात्र शेतकऱ्यांच्या याद्या आता KYC प्रमाणीकरणासाठी उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांनी काय करावे? नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी कोणतीही वाट न पाहता तत्काळ ही प्रक्रिया पूर्ण करा, जी तुम्हाला सविस्तर मी सांगतो मी. नंबर 1 आहे, आपल्या गावातील आपले सरकार सेवा केंद्रावर CSC संपर्क साधा. त्यानंतर तिथे उपलब्ध असलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या यादीत आपले नाव तपासा. त्यानंतर जर यादीत आपले नाव असेल तर आपले आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे घेऊन आधार प्रमाणीकरण KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. भविष्यात देखील कोणत्याही शासकीय योजनेचा किंवा मदतीचा लाभ घेण्यासाठी KYC आणि आपले बँक खाते आधार कार्डाशी जोडलेले असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे केवळ या नुकसान भरपाईसाठीच नव्हे तर भविष्यातील सर्व योजनांसाठी शेतकऱ्यांनी आपली KYC प्रक्रिया पूर्ण करून घेणे हिताचे आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.